नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डिझेलचे दर घटले तरी रेल्वेच्या प्रवासी भाड्यात कपात अशक्य. मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास आजपासून महाग. सुषमा स्वराज चीन दौऱ्यावर, कैलास मानसरोवर पर्यायी मार्गाबाबत चर्चा अपेक्षित. केंद्र सरकारच्या सचिव स्तरावरच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या. दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचाराची धामधूम. नागपुरात ऑनलाईन शॉपिंग व्यापाराला मुख्यमंत्र्यांकडून चालना. पक्षीय मतभेद दूर ठेवून आदिवासी भागाचा विकास करण्याचं राज्यपालांचं आवाहन. आणि 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा केरळमध्ये दिमाखात सुरू. नमस्कार, बातम्या विस्ताराने. डिझेलचे दर जरी कमी होत असले तरी रेल्वेच्या प्रवासी भाड्यात कपात करणं शक्य होणार नाही असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं आहे. वडोदरा इथे रेल्वेच्या राष्ट्रीय अकादमीच्या 64व्या वर्धापन दिन कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर ते काल वार्ताहरांशी बोलत होते. रेल्वे प्रवाशांना पूर्वीपासूनच भाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अनुदान देण्यात आलं आहे आणि प्रवाशांवर रेल्वेकडून जो खर्च केला जातो त्यापैकी केवळ 50% खर्चाची वसुली होत असल्याकडे रेल्वे मंत्र्यांनी लक्ष वेधलं. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी रेल्वेच्या सेवांचं आधुनिकीकरण आणि रेल्वेच्या जाळ्याचा विस्तार करणं गरजेचं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची गरज लागणार असल्याचं सुरेश प्रभू यांनी स्पष्ट केलं. मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास आजपासून महाग झाला आहे. पहिल्या टप्प्यातील प्रवास भाडं 7 रुपये तर 4 किलोमीटरचं प्रवास भाडं 10 रुपये इतकं झालं आहे. 60% अधिक प्रवाशांना या भाडेवाढीची झळ बसणार असून बेस्ट वाहतुकीच्या दरवाढीचा पुढचा टप्पा 1 एप्रिलपासून लागू होईल असं प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलं आहे. तिकीट दरवाढीसह मासिक पास आणि विद्यार्थ्यांच्या पासामध्येही दरवाढ होत आहे.
चीनच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर गेलेल्या परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज काल बीजिंग इथे पोहोचल्या. आपल्या दौऱ्यामध्ये त्या चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्याशी चर्चा करणार आहेत. सुषमा स्वराज यांच्यासोबत नवे परराष्ट्र सचिव एस जयशंकर देखील चीनला गेले आहेत. सुषमा स्वराज चीनच्या परराष्ट्रमंत्र्यांसोबत विविध द्विपक्षीय आणि जागतिक मुद्द्यांबाबत विचारविनिमय करणार आहेत. त्याचबरोबर उच्चस्तरीय मीडिया फोरमचं त्या उद्घाटन करणार आहेत आणि व्हिजिट इंडिया या उपक्रमाची सुरुवात करणार आहेत. या दौऱ्यामध्ये कैलास मानसरोवर यात्रेसाठी पर्यायी मार्ग खुला करण्याबाबतही चर्चा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने सचिव स्तरावर अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत. नियुक्तीविषयक मंत्रिमंडळ समितीने 1979च्या तुकडीमधल्या गौरी कुमार यांना केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सचिवालयात समन्वयक आणि सार्वजनिक तक्रार निवारण सचिव म्हणून नियुक्त केलं आहे. मधुसूदन प्रसाद यांना शहर विकास मंत्रालयाचे सचिव म्हणून नियुक्त केलं आहे. नंदिता चॅटर्जी शहरी दारिद्र्य निर्मूलन आणि निवारा मंत्रालयात सचिव असणार आहेत. BP Sharma यांच्याकडे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचं सचिवपद सोपवण्यात आलं आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालयाचे सचिव म्हणून शंकर अग्रवाल काम पाहणार आहेत. दिल्लीमध्ये विधानसभा निवडणूक प्रचार शिगेला पोचला आहे. भाजपा, आम आदमी पार्टी तसंच काँग्रेसच्या विविध जाहीर सभा होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्व दिल्लीत काल प्रचार सभा घेतली. दिल्लीत स्थिरता आणू तसंच 2022 पर्यंत सर्व गरिबांना पक्की घरं देण्यात येतील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं आहे. ते काल दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी पूर्व दिल्लीत घेतलेल्या प्रचारसभेत बोलत होते. दिल्लीकरांनी गेल्या 15 वर्षात जो त्रास सहन केला तो त्रास भाजपा सत्तेत आल्यावर दूर करेल असं त्यांनी सांगितलं. आम आदमी पक्षानेही काल जनतेला आकर्षित करण्यासाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. यामध्ये लोकांना अनेक प्रकारची आश्वासनं देण्यात आली आहेत. वीज, पाणी, रस्ते याशिवाय महिला सुरक्षा, संपूर्ण दिल्लीत CCTV कॅमेरे यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. दिल्लीला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यासाठी आणि जनलोकपाल विधेयक संमत करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन अरविंद केजरीवाल यांनी दिलं आहे. दुसरीकडे काँग्रेसने विधानसभा निवडणुकांच्या रणधुमाळीत आरोपांच्या तोफा डागल्या आहेत. भाजपा आणि आम आदमी पक्षावर काँग्रेस नेते अजय माकन यांनी टीकास्त्र सोडलं. हे दोन्ही पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात गुंतले असून त्यांना दिल्लीच्या समस्या सोडवण्यात रस नसल्याचं माखन यांनी सांगितलं. कोट्यवधी रुपयांच्या शारदा चिटफंड घोटाळा प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री मातंग सिंग यांना काल सीबीआयने अटक केली. यासंदर्भात गुन्हेगारी स्वरूपाचा कट रचणं तसंच फसवणूक केल्याप्रकरणी मातंग सिंह यांची 7 तास कसून चौकशी केल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली.
आदिवासींच्या विकासासाठी शासन मोठ्या प्रमाणावर खर्च करत आहे, मात्र तरीही ते विकासापासून अद्याप दूर आहेत. यासाठी पक्षीय मतभेद दूर बाजूला ठेवून दुर्गम भागाचा विकास गेला पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. राज्यपालांनी काल नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम भागातील पिंपळखुटा या गावाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. या गावातील लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात वनजमीन पट्ट्याचं तसंच विविध साहित्याचं वाटप राज्यपालांच्या हस्ते करण्यात आलं. इंटरनेटच्या माध्यमातून ऑनलाईन शॉपिंग व्यापारासाठी नागपूर इथे लॉजिस्टिक हब उभारण्यात येईल. या हबमुळे विदर्भात रोजगाराच्या प्रचंड संधी निर्माण होणार असून युवकांनी कौशल्य विकासावर भर द्यावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. विदर्भ फॉर्च्यूनतर्फे आयोजित युथ एम्प्लॉयमेंट समिटमध्ये मुख्यमंत्री बोलत होते. कौशल्य प्रशिक्षित युवकांची सध्या गरज असून त्यासाठी राज्य शासनाने खास कौशल्य विकास मंत्रालयाची स्थापना केली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. कापसावर आधारित उद्योग निर्मितीसाठी अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ इथे टेक्स्टाईल हब उभारणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. एनटीसीच्या 3 बंद पडलेल्या सूतगिरण्यांना सरकारने अमरावती इथे सुरू करण्याची परवानगी दिली असल्याचंही ते म्हणाले. महाराष्ट्रातील लोककलेला जगात गौरवाचं स्थान मिळवून देऊ, असं आश्वासन सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी दिलं आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार प्रदान सोहळ्यात ते वाशीमध्ये बोलत होते. यंदाचा पुरस्कार भीमाबाऊ सांगवीकर यांना गतवर्षीच्या पुरस्कार प्राप्त प्रभा शिवणेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील लोककलावंतांनी आपल्या पारंपरिक लोककला जिवंत ठेवल्या पाहिजेत, असं आवाहन तावडे यांनी यावेळी केलं. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पामुळे राज्याची सुरक्षा धोक्यात येत असल्याने शिवसेना या प्रकल्पास विरोध करत असून सुरक्षेबाबत उपाययोजना झाल्यास या प्रकल्पाविषयी शिवसेनेची नेमकी भूमिका काय असेल हे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ठरवतील, असं केंद्रीय अवजड आणि उद्योगमंत्री अनंत गीते यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या योजनांचा आढावा घेण्यासाठी गीते काल रत्नागिरीत आले होते, त्यावेळी ते बोलत होते. मध्य रेल्वेच्या उपनगरीय सेवेने मुंबई अलिबाग जोडलं जावं यासाठीचा प्रस्ताव केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयानं रेल्वे मंत्रालयाला सादर केला असल्याची माहिती गीते यांनी यावेळी दिली.
338 कोटीचा हा प्रकल्प आहे. 28 किलोमीटरची लेंथ आहे. त्याचं सर्वेक्षण झालेलं आहे. तत्वतः मंजुरी रेल्वे मंत्रालयाने त्याला दिलेली आहे. रेल्वे मंत्र्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. त्यांच्या डिस्क्रिशनरी पॉवरमधून ते ह्याला मंजुरी देऊ शकताय आणि म्हणून हा प्रकल्प सुरेश प्रभूंना मी त्याच्या संदर्भात विनंती केलेली आहे. अर्थसंकल्पानंतर लगेच या प्रकल्पाला आपण मंजुरी देऊ.
कोकणातल्या बचत गटांसाठी प्रत्येक तालुक्यात विक्री केंद्र सुरू करणार असून त्यासाठी प्रत्येक तालुक्याला 50 लाख रुपये आणि जिल्ह्यासाठी 1 कोटी रुपये मंजूर करत असल्याची घोषणा गीते यांनी यावेळी केली. कोल्हापूरच्या महापौर तृप्ती माळवी यांच्या विरोधातले लाचखोरीचे आरोप खरे असल्याचे सिद्ध झाल्यास कोल्हापूर महानगरपालिका भंग करण्याची आपण मुख्यमंत्र्यांना विनंती करू, असं कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. अशा प्रकारच्या लाजीरवाण्या गुन्ह्यामध्ये एका लोकप्रतिनिधीचा सहभाग असणं दुर्दैवी आहे. मात्र या प्रकरणाची पूर्ण चौकशी झाल्यानंतरच अंतिम निष्कर्ष काढणं योग्य ठरेल, असं पाटील यांनी सांगितलं. दरम्यान काल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माळवी यांचे स्वीय सहाय्यक अश्विन गडकरे याला अटक केली, तर माळवी यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यामुळे त्यांची अटक टळली. महानगरपालिकेने ताब्यात घेतलेल्या जागा परत देण्यासाठी 16,000 रुपयांची लाच घेतल्याच्या प्रकरणात तृप्ती माळवी सकृत दर्शनी दोषी आढळल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यांना रुग्णालयातून सोडल्यानंतर तातडीने अटक करणार असल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक दिगंबर प्रधान यांनी सांगितलं. भारतीय लष्करामध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, रत्नागिरी, सांगली आणि सातारा या जिल्ह्यातल्या तर गोवा या राज्यातल्या तरुणांसाठी ही भरती प्रक्रिया होत आहे. 8 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत चालणारी ही खुली सैन्य भरती आहे. सिंधुदुर्ग इथे 8 फेब्रुवारी, सोलापूर इथे 9 फेब्रुवारी, रत्नागिरी इथे 10 फेब्रुवारी, कोल्हापूर इथे 11 फेब्रुवारी, सांगली इथे 13 फेब्रुवारी आणि गोवा इथे 14 फेब्रुवारी, सातारा इथे 15 फेब्रुवारीला तर 16 आणि 17 फेब्रुवारीला वरील सगळ्या जिल्ह्यात उमेदवार भरती होणार आहे. या भरतीसाठी नुकतेच काढलेले 16 पासपोर्ट आकाराची छायाचित्र, 10वी अथवा 12वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला तर सामान्य वर्गवारीतल्या मुलांनी सरपंचाचा दाखला भरती प्रक्रियेदरम्यान आणावा. या संदर्भात काही शंका असल्यास जवळच्या जिल्हा सैनिक कल्याण मंडळात जाऊन उमेदवारांनी आपल्या शंका विचाराव्यात असं सांगण्यात आलं आहे.
35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं काल केरळमध्ये तिरुअनंतपुरम इथे काल शानदार उद्घाटन झालं. उद्घाटन सोहळ्यात कलाकारांनी केरळच्या पारंपरिक संस्कृती आणि संगीताचं सादरीकरण केलं. 15 दिवस चालणाऱ्या 41 क्रीडा स्पर्धांमध्ये 36 संघाचे 8000 खेळाडू विविध 33 स्पर्धांमध्ये भाग घेणार आहेत. 1369 पदकांसाठी त्यांच्यात चुरस असेल. केरळमधल्या 7 जिल्ह्यांमध्ये 30 ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत. 611 कोटी रुपये खर्चाने या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. आजपासून या क्रीडा स्पर्धांना सुरुवात होणार आहे. क्रिकेट. ऑस्ट्रेलियामध्ये सुरू असलेल्या तिरंगी एकदिवसीय क्रिकेट मालिकेच्या अंतिम फेरीचा सामना आज पर्थ इथे होत आहे. यजमान ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यात हा सामना होणार आहे. या मालिकेत 3 विजय मिळवून ऑस्ट्रेलियाने अंतिम फेरीत प्रवेश केला होता, तर शुक्रवारी इंग्लंडने भारताला नमवून अंतिम फेरीत स्थान मिळवलं. भारताला या मालिकेत एकही सामना जिंकता आला नव्हता. टेनिस. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं महिला एकेरीचं विजेतेपद अव्वल मानांकित अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सनं पटकावलं. काल झालेल्या या सामन्यात सेरेनाने द्वितीय मानांकित रशियाच्या मारिया शारापोवाचा 6-3, 7-6 अशा सरळ सेटमध्ये पराभव केला. मिश्र दुहेरी गटात भारताचा लिएंडर पेस आणि त्याचा सहकारी स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीने अंतिम फेरी गाठली आहे. भारताच्या सानिया मिर्झा आणि तिचा सहकारी ब्रुनो सोअर्स या जोडीचा मात्र उपांत्य सामन्यात पराभव झाला. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार बर्फवृष्टी होण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. या पार्श्वभूमीवर जम्मू श्रीनगर महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी खबरदारी घ्यावी अशी सूचना उत्तर आणि दक्षिण काश्मीरच्या उपायुक्तांनी केली आहे. येत्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी थंडीची लाट राहणार असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डिझेलचे दर घटले तरी रेल्वेची प्रवासी भाड्यात कपात अशक्य. मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास आजपासून महाग. सुषमा स्वराज चीन दौऱ्यावर, कैलाश मानसरोवर पर्यायी मार्गाबाबत चर्चा अपेक्षित. केंद्र सरकारच्या सचिव स्तरावरच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या. दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचाराची धामधूम.
नागपुरात ऑनलाईन शॉपिंग व्यापाराला मुख्यमंत्र्यांकडून चालना. पक्षीय मतभेद दूर ठेवून आदिवासी भागाचा विकास करण्याचं राज्यपालांचं आवाहन. आणि 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा केरळमध्ये दिमाखात सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.